नमस्कार मित्रांनो, शिंदे पुन्हा सीएम, पण खरा गेम कोण खेळते? गणित थक करणार आहेत. 2 तारखेनंतरचा राजकीय स्फोट खरा की फक्त अफवा, याकडे आपण लक्ष देऊया. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या प्रचंड उलथपालथ सुरू आहेत. महायुतीतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर येत असतानाच शिवसेनेचे मंत्री दादा भुसे यांनी मोठा दावा केला आहे की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनतील. मग खरा मुख्यमंत्री कोण, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. त्यांनी उपस्थितांना संबोधित करताना म्हटलं की आजही जर तुम्ही जनतेला विचारलं की त्यांच्या मनात खरा मुख्यमंत्री कोण आहे, तर सर्वजण एकनाथ शिंदे यांचंच नाव घेतील. काळजी करू नका, नशिबाने लिहिलेले असले तर एकनाथ शिंदे पुन्हा राज्याचे नेतृत्व करतील असं आपल्याला नक्कीच दिसेल. भुसे यांनी शिंदे यांच्या कार्यशैली उचलून धरली. ते म्हणाले की एकनाथ शिंदे हे रात्री 2 ते 3 वाजेपर्यंत लोकांना भेटतात. दिवसाचे 20 ते 22 तास काम करतात. महाराष्ट्राला यापूर्वी असा मेहनती आणि सर्वांना जवळचा मुख्यमंत्री कधीच मिळाला नव्हता. त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची उदाहरणे दिली. पवार यांनी यापूर्वी सांगितले होते की इतक्या जलद गतीने महत्त्वाचा निर्णय घेणारा आणि फाईलला मंजुरी देणारा मुख्यमंत्री राज्याला यापूर्वी कधीच मिळाला नव्हता. मग वाद काय आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दरम्यान महायुतीतील तणाव दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांच्यावर गंभीर आरोप केला आहे. 2022 मध्ये शिवसेना फोडताना संतोष बांगर यांनी पक्ष बदलण्यासाठी 50 कोटी रुपये घेतले, असा दावा मुटकुळे यांनी केला. ते म्हणाले की संतोष बांगर यांनी सुरुवातीला ठाकरे गट सोडू नका असा लोकांना सांगितले होते, पण रातोरात भूमिका बदलली. हे पैसे घेऊन पक्षांतर केल्याचे पुरावे आहेत. बांगर यांनीही मुटकुळे यांच्यावर टीका केली आहे. या सततच्या आरोप आणि प्रत्यारोपामुळे महायुतीतील संबंध तणावपूर्ण बनलेले आहेत. भाजपचे केंद्रीय नेतृत्वाने मात्र महाराष्ट्रातील नेत्यांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत की मुंबई महानगरपालिका निवडणुका जाहीर होईपर्यंत पूर्ण संयम बाळगा आणि कोणतेही वादग्रस्त वक्तव्य करू नका. मात्र महायुतीतील नेत्यांनी तर केंद्राच्या आदेशाची पायधुळी उचलली. दुसरीकडे शिवसेना आमदार निलेश राणे यांनी भाजप नेते मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर पैशाची पिशवी घेण्याचा गंभीर आरोप केला आहे. त्यासाठी त्यांनी स्टिंग ऑपरेशनही केले होते. यावर चव्हाण यांनी संयमाचे उत्तर दिले. ते म्हणाले की सध्या तरी मला 2 डिसेंबरपर्यंत युती टिकवायची आहे. त्यानंतर मी निलेश राणेंना योग्य उत्तर देईल. सध्या मी काही बोलणार नाही. त्यांनी जे आरोप केले ते पूर्णपणे खोटे आहेत. मग एकमेकांवरती आरोप काय झाले आहेत याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. महायुतीतील हे सततचे अंतर्गत भांडण आणि एकमेकांवरील गंभीर आरोप पाहता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था तसेच मुंबई महानगरपालिका निवडणुकीपूर्वी युती कायम राहील की मोडकळीस येईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या भविष्याबाबतही उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. महाराष्ट्र विधानसभेत महायुतीची एकूण ताकद 237 आमदारांची आहे, ज्यात भाजपकडे 132, शिवसेना शिंदे गटाकडे 57 आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडे 42 आमदारांचा समावेश आहे. 288 सदस्यांच्या विधानसभेत सत्ता स्थापन करण्यासाठी 147 आमदारांची बहुमतांची गरज असते आणि भाजप एकट्याने 132 आमदारांसह जवळजवळ बहुमताच्या सीमेवर उभी केली आहेत. मित्रपक्षांच्या सुरुवातीच्या मर्यादित सहकार्याने हा आकडा 138 पर्यंत गेला होता, पण एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या पूर्ण साथीमुळे सत्ता स्थापना सोपी झाली. ही संख्याबळीची मजबूती महायुतीला स्थिर सरकार चालवण्यात सक्षम बनवते. आता शिवसेना शिंदे गट आणि भाजप यातील वातावरण खराब झाल्याने स्थानिक निवडणुकीमध्ये शिंदे गटाला दुर्बळ करण्याचा प्रयत्न दिसत आहेत, ज्यामुळे शिंदे गटाच्या 57 आमदारांना अजित पवारांच्या 42 या साथीने फक्त 99चा आकडा गाठता येतो, जो बहुमतापासून खूप दूर आहे. मात्र अजित पवार शिंदे गटाला काही साथ देणार नाहीत, यांचा आधीच काही जमत नाहीत. जरी शिंदे कंटाळून महायुतीतून बाहेर पडले तर भाजपचे 132 आणि अजित पवार गटाचे 42 आमदार मिळून 174च्या पुढे जाऊन सरकारला 180च्या सुरक्षित संख्येबळावर पाठिंबा देऊ शकतात, ज्यामुळे 2 तारखेनंतरच्या भूकंपाच्या चर्चा फक्त गप्पा ठरतील आणि भाजप अजित पवार गटाची जवळकी सत्ता मजबूत होईल. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची मैत्री देखील जुनी आहे. आता प्रचारात देखील जी वादाची तीव्रता भाजप शिवसेनेत आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस सोबत नाहीत, त्यामुळे महायुतीत फक्त एकनाथ शिंदे एकटे पडल्याची चर्चा दिसत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.